विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या Marathi Tech Guruji या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज पाहूया दोन अंकी उसण्याची वजाबाकी भाग पाच. चला तर मग पहिलं उदाहरण घेऊया. एकाहत्तर वजा पस्तीस. एकामधून आपल्याला पाच वजा करायचा आहे. एकामधून पाच जाणार नाही, उसना घेऊया. एक खोडला जसाच्या तसा लिहिला. साताकडून उसना घेऊया. इथे होतील आता अकरा आणि साताच्या जागेवर राहतील सहा. आता उदाहरण अतिशय सोपं झालंय पहा. आपल्याला अकरा मधून पाच वजा करायचे. अकरा साठी घेऊया अकरा चेंडू, त्यातून पाच वजा करूया. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच वजा केलेत, किती शिल्लक राहिले पाहूया. मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. पहा, अकरा मधून पाच वजा केले, खाली राहिलेत सहा. त्यानंतर आपण दशक स्थानची वजाबाकी. दशक स्थानी आहेत सहा, त्यातून वजा करायची तीन. अगोदर सहा स्ट्रॉबेरी घेऊया. त्यातून आपल्याला तीन वजा करायचे असल्यामुळे आपल्याला तीन स्ट्रॉबेरी खोडाव्या लागतील. एक, दोन आणि तीन. पाच सहा मधून तीन गेले, खाली राहिलेत पहा तीन. एक, दोन, तीन. पाच सहा मधून तीन गेले, खाली राहिलेत तीन. उत्तर आलंय छत्तीस, म्हणजेच एकाहत्तर वजा पस्तीस, उत्तर आलंय छत्तीस. पुढचं उदाहरण घेऊया. बासष्ट वजा सत्तावीस. दोनामधून सात वजा करायचे, दोनामधून सात जात नाही, दोन खोडले जसेच्या तसे लिहिले. दशकाकडून उसना घेतला, तिथे झाले बारा आणि दशक स्थानी किती राहतील पाच. उदाहरण झाले सोपं. आता बारा चेंडू घ्यायचे आणि सात चेंडू त्यातून वजा करायचे.
किती शिल्लक राहते पाहूया. अगोदर सात वजा करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. किती शिल्लक राहिले मोजूया. एक, दोन, तीन, चार आणि पाच. बारातून सात गेले, खाली किती राहिलेत? पाच. आता आपण दशक स्थानची वजाबाकी करूया. दशक स्थानी आहेत पाच आणि त्यामधून आपल्याला वजा करायचे पाच दोन. पाचामधून दोन वजा करण्यासाठी आपण पाचासाठी घेऊया पाच स्ट्रॉबेरी. त्यातून दोन वजा करायचे म्हणजे आपल्याला किती स्ट्रॉबेरी खोडायला लागतील? दोन. एक आणि दोन. जितक्या शिल्लक राहिले तेवढ्या मोजूया. एक, दोन आणि तीन. किती शिल्लक राहिलेत पहा, तीन. पाच मधून दोन गेले, खाली राहिलेत तीन. उत्तर आलंय पस्तीस, म्हणजेच बासष्ट वजा सत्तावीस या उदाहरणाचं उत्तर आलंय पहा पस्तीस. पुढील उदाहरण घेऊया. एक्क्याण्णव वजा सोळा. एकातून सहा जाणार नाही, एक खोडूया, जसाच्या तसा वरती लिहूया आणि दशक आहेत नऊ, त्याच्याकडून एक उसना घेऊया. इथे होतील अकरा आणि नऊ ने उसना दिल्यामुळे तिथे राहतील आठ. आता उदाहरण अतिशय काय झालंय सोपं पहा. अकरातून सहा गेले. उदाहरण सोडवण्यासाठी आपण चेंडू घेऊया. अगोदर अकरा चेंडू घेऊया आणि त्यातून सहा चेंडू वजा करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सहा चेंडू वजा केले, किती राहिलेत बघूया. एक, दोन, तीन, चार आणि पाच. किती चेंडू शिल्लक राहिलेत पहा, पाच. अकरातून सहा गेले, उत्तर आलंय पाच. त्यानंतर दशक स्थानची वजाबाकी. दशक स्थानी आहेत आठ आणि त्यामधून वजा करायचा आहे एक. आठ मधून एक गेला म्हणजे आठासाठी आपल्याला घ्यावं लागतील आठ स्ट्रॉबेरी. आठ स्ट्रॉबेरी घेतलेल्या आहेत पहा आणि पाच, सहा, सात आणि किती झाल्यात? आठ स्ट्रॉबेरी झाल्यात पहा आठ. त्यामधून फक्त आपल्याला किती वजा करायची? एक. एक स्ट्रॉबेरी वजा केलेली आहे. किती शिल्लक राहिल्या पहा, मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. उत्तर आले पहा सात, म्हणजेच पंच्याहत्तर. एक्क्याण्णव वजा सोळा, उत्तर किती आलंय? पंच्याहत्तर. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.